madha लोकसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची मोडनिंबला जाहीर सभा पार पडली. या सभेसाठी शरद पवारांचे हेलिकॉप्टरमधून आगमन होणार असल्याने आरण येथे हेलिपॅड बनवण्यात आले होते. या हेलिपॅड ठिकाणी शरद पवार यांच्या स्वागतासाठी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, माजी आमदार विनायकराव पाटील, पंढरपूरचे अभिजित पाटील, संजय कोकाटे, दादासाहेब साठे, शिवतेजसिंह मोहिते पाटील, दिग्विजय कांबळे, ॲडव्होकेट विजय शिंदे, संजय पाटील घाटणेकर, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटीलसह अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे देखील आले होते. यावेळी उपस्थितांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली. यावेळी शिवसेनेचे धनंजय डिकोळे यांनी देखील भेट घेतली. त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील व धनंजय डिकोळे यांच्यात संवाद झाला. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी धनंजय डिकोळे यांना जवळ बोलावत कानात काहीतरी सांगितले. कानात काय सांगितले हे कळले नाही, मात्र धनंजय डिकोळे यांनी मान हलवत होकार दिला. दोन वेळा विजयसिंह मोहिते पाटील डिकोळेंच्या कानात बोलले. हे बोलणं नेमकं काय झालं याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली होती. याबाबत हेलिपॅड ठिकाणी चर्चा देखील रंगली होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.